या डीजे जबरदस्त पटापट. होम मिनिस्टर लवकर, कमी वेळ आहे. पटापट. व्हॉलेंटियरनी लक्षात ठेवायचं आहे, मी स्टॉप बोलल्यावर बकेट उचलून आणायचे. व्हॉलेंटियरनी लक्षात ठेवायचं. स्टॉप. माता, आज मला थोडं फील होत आहे की देवी आली आणि तुम्ही सगळेजण गरबा खेळताना संपूर्ण जोगेश्वरीतल्या महिला, खरं तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक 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 कौतुक. डीजे बंद असला ना तरी टाळ्या वाजवा. रक्तभिसरण हे चांगल्या पद्धतीने होतं टाळ्या वाजवल्याने. हा व्यायाम आहे योगामध्ये.
अ, मी श्री साईनाथ सेवा समिती ट्रस्ट अ, मंदिर अ, यांच्या वतीने आज अ, वहिनी साहेबमध्ये अ, भाग घेतलेला, तर माझा तिसरा नंबर आला, तर मला पैठणी आणि आकर्षक बक्षीस मिळालं. धन्यवाद साईनाथ सेवा समिती ट्रस्ट. Thank you.
Harshali Ajit Rane, जोगेश्वरीमधून श्री साईनाथ सेव सेवा समिती ट्रस्ट मंदिर यांच्यातर्फे आयोजित खेळ पैठणीचा दोन हजार चोवीस ही स्पर्धा आज इथे रामनवमी उत्सवानिमित्त सादर केली होती आणि त्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या व- स्पर्धा आयोजित केल्या होत्या. दोनशे अधिक महिलांनी इथे सहभाग घेतला होता. तर दोनशेमधून मी पाचवी आली आहे आणि नेहमीच्या स्पर्धा नसून इथे समाज प्रबोधनाचं जे काम या स्पर्धांमधून केलं गेलं ते फार.
मोहिनी चव्हाण. अ, आज येथे अम, श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने महिलांसाठी खेळ आयोजित करण्यात ओल- आला होता. त्यामध्ये प्रत्येक घरातून प्रत्येक महिला घराबाहेर पडल्या आणि खेळायला उत्सुक उत्सुकता दाखवली त्यांनी. त्याबद्दल त्या सगळ्या बायकांचे, स्त्रियांचे आभार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे खेळ वारंवार होत राहिले तर स्त्रियांना थोडासा कॉन्फिडन्स येतो. तर अ, असे खेळ वारंवार होत राहू दे. आणि आज अ, मी स्वतः विनर झालेली आहे अ, जोगेश्वरीच्या अ, वहिनी साहेबची, तर मला अतिशय आनंद होत आहे. Thank you so much.